ही फुलं चांगले दिसते.
अहो मॅडम, द्या इकडं.
आणि जाऊ दे त्याला.
द्या मावशी, वहिनीची तुमची.
नग गा, तिकडून जायचंय की त्याला.
प्रियंका लय भारी निघा.
आम्हाला बी टाका टीव्ही उलट.
चांगलं बातमी जाणार आहे वरी मोबाईल टीव्ही वर.
तू गाणं म्हणे. चांगले फोटो नाही काय पाहिजे तर. चांगले काय मग शेतात काम तर करायला.
हे काय आता ह्यो हार दिला तुम्हाला मोठा तर मोठा.
मोठ्याची नाही गरज आम्हाला.
मग हा काही ते लहान हार आहे तुम्हाला. मग ते तो मोठा हार आहे मग तो हार काढ ग. ते दाट.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आपण आहोत केज तालुक्यातील जोला या परिसरामध्ये शेतकऱ्याच्या या शेतामध्ये. यांचा जे काही झेंडूचा बाग आहे ते गेल्या आठ दिवसाच्या पावसाच्या पाण्यामध्ये अक्षरशः होता. मात्र उद्या दसरा आहे. दसऱ्याच्या निमित्तानं आपल्या शेतात जे काही थोडंफार पिकलंय ते बाहेर काढण्याचा या शेतकऱ्याचा पुरेपूर प्रयत्न आहे. मात्र जे काही लेबर लावलं गेलं, जे काही माणसं मजूर लावले गेले, त्याचे सुद्धा पैसे निघतात की नाही अशी चिंता या ढाकणे कुटुंबाला पडली आहे. खरं पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्याला शेतकरी गेल्या आठ दिवसापासून घरात, दारात आणि शेतात पिकात अक्षरशः पाणी पाहायला मिळतंय. राज्याचे अनेक मंत्री आले, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले, राज्याचे सगळे मंत्री येऊन गेले, मात्र त्यांनी फक्त पाहणी केली आहे. मात्र शेतकऱ्यांना अद्याप कुठलीच मदत केली नाही. शासनानं योग्य ती लवकर मदत करावी अशी मागणी बीड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आस लागून बसली आहे. दिवाळी अगोदर नक्की त्यांच्या पदरात काय पडतंय हेच पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून हेक्टरी किमान पन्नास हजाराची मागणी, शेतकऱ्यांची नुकसानीची भरपाईची मागणी या ठिकाणी सर्व स्तरातून केली जाते. आता येणाऱ्या काळात शासन प्रशासन शेतकऱ्यांना कसं उभं करतं आणि कशी मदत करतं याकडेच राज्याचं लक्ष लागलं आहे. जमलं का आता?
काल झालं नक्की.
ओके.
कोणता ते लहान हार आहे, हेच मोठा हार आहे सगळ्यात. मग हे काय हे मोठा नाही, त्याचा जोड हेच आहे. अहो लावा आणि हार त्याला थोडा थोडा तेवढा नाही ना केलेला. मग मी तुम्हाला तुम्ही चार फुलं चौकात
गेल्या आठ दिवसामध्ये मोठा पाऊस झाला आहे, काय तुमच्या शेतीला फटका बसला आहे, एकंदरीत शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
संकटात नाही, अखंड संकटात आहे बीड जिल्हा. आठ दिवसापासून इतका पाऊस झालेला आहे. तुम्ही बघतात आमची बाग आहे, ह्याचे सगळं वासा देऊ झालाय बघा तुम्ही, सगळे फुलं असे पडलेत खाली. बाकी सोयाबीन फिबीन बीड जिल्ह्यातल्या सगळ्या अशा वॉशआउट झालेल्या आहेत. पावसाचा इतका मोठा फटका आहे की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ओला दुष्काळ जाहीर करून त्याच्यात आणखी मदत करावं शेतकऱ्यासाठी, का तर शेतकरी जगल आणि पुढं काहीतरी करीन. हं? शेतकरी नाही जगला तर काहीच होणार नाही ना. शेतकरी जगण्यासारखी परिस्थिती या आठ दिवसात झालेली नाही. हे सगळं महाराष्ट्र बघतोय आणि पूर्ण महाराष्ट्रात तर इथलं आमच्यातलंच नाही. माझं नाव देवदास नामदेव डाकणे आहे. माझा केज तालुका आहे. केज तालुक्यात हायवे रोडला माझी शेती आहे. आंबळाचं बरड म्हणून तिथं ही शेती आहे. तिथं अत्यंत नुकसान झाली आमची. तरी बघा लेबर आहे, लेबरला आम्हाला लेबरला रोजगार देण्यापुरते पण पैसे सध्या आमच्याकडे नाहीत. एवढी बेकार परिस्थिती झाली. आमचे पाच दहा लाख रुपयाची बाग झाली असेल, तुम्ही बघा सगळे वॉशआउट झाली, दिसते का तुम्हाला? तरी पण आता उद्या दसरा आहे, त्याच्यामुळे उलीतिली गिरायक आहे, उलीतिली चिकतंय आमचं. त्याच्यामुळे शासनानं आमची काळजी घ्यावा, पूर्ण शेतकऱ्याची, आमचीच नाही पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याची काळजी घ्यावा आणि आम्हाला विशेष काय मदत द्यावा. झेंडूची बाग असेल, कारल्याची बाग असेल, त्याच्यात अंगूरची बाग असेल, मोसंबी असेल, केळी असेल, त्याला विशेष काहीतरी मदत सरकारनं द्यावं ना नक्कीच. आता काय, आता उद्या दसरा आहे, आता भरपूर माल तर सगळा वॉशआउट झालेला आहे, बघतात ना तुम्ही, बघा ना सगळे बाग पडलेले आहे. पण हे माल बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे, पण बाहेर कसं काढावं की लेबरचे पण पैसे होतेत का नाही. आणि पूर्ण शेतात पाणी बघा तुम्ही, पूर्ण शेतात हे पाणी पडलेलं आहे सगळं, आता म्हणजे सगळं अवघड झालंय. त्याच्यामुळे सरकारनं पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची नक्कीच काळजी घ्यावी, ओला दुष्काळ जाहीर करून विशेष मदत त्यांना नक्कीच द्यावी.
ठीक आहे भैया. काय आपण जोडायचे वागर
जरा थोडा पाठवून
ते पिशवीत भरले तर कुणाला देते?
हे आता एक पलीकडवाले.
पर्यंत पाऊस आमच्या कळण्यात असा नव्हताच, कधीच नव्हता. आताच पाऊस असा झाला या. हो, आतापर्यंत पाऊस असा नव्हता. वर्षाला आम्ही आता फुलाचं पीक घेतो. औंधा आम्हाला कष्ट दोन चार लाख रुपये कष्ट करून अजिबात त्यात काही रुपये आम्हाला भेटलेला नाही. मग आम्ही काय करायचं आणि कसं जगायचं? आम्हाला शेतीसुद्धा भरपूर नाही.
किती नुकसान?
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.